नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Soham Info Seva चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार सुमारे 26 लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसत नाहीत. हे सर्व लाभार्थी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील आहेत. याबाबत महिला व बालविकास विभागाने ही प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा प्रशासनाला दिली आहे आणि आता प्रत्यक्ष फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच सूक्ष्म छाननी सुरू आहे. या छाननीनंतर कोण लाभार्थी पात्र आहेत आणि कोण अपात्र हे स्पष्ट होईल. पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ पूर्ववत सुरू राहणार आहे, पण अपात्र लाभार्थ्यांविरुद्ध मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य ती कारवाई होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही योजनेचे लाभार्थी असाल तर या छाननीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सज्ज राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.